नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, Maharashtra Jeevan Pradhikaran जाहिरात आपली आलेली आहे आणि यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर कोणत्या कोणत्या पदांसाठी ती वॅकन्सी काय शैक्षणिक पात्रता असली पाहिजे याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, Maharashtra Jeevan Pradhikaran MJP भरती, प्राधिकरण भरती. ओके, Maharashtra Jeevan Pradhikaran मध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर 4 नोव्हेंबर 2025ला आपली आलेली आहे, पण याची फॉर्म भरण्याची जी तारीख असणार ती 20 नोव्हेंबरपासून असणार आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. येत्या 4-5 दिवसामध्ये चालू होईल. या भरतीमध्ये बघितलं आपण गट अ ब क मधील विविध पदांसाठी एकूण 283 प्लस पदे यामध्ये भरण्यात येणार आहे. 283 म्हणल्यापेक्षा जास्त आहे ते. ओके, पण आता आपण बघूया, ठीक आहे, समोर. तर यामध्ये बघा महत्वाची पदे कोणती कोणती असणार आहे मित्रांनो. लेखा परीक्षण अधिकारी असेल ग्रुप ए, लेखा अधिकारी असेल ग्रुप बी, सहाय्यक लेखा अधिकारी असेल 6 पदं, उपलेखापाल असेल 3 पदं, कनिष्ठ अभियंता स्थापत्य 144 पदं सिव्हिल इंजिनिअरिंग, कनिष्ठ अभियंता यांत्रिक इलेक्ट्रिकलचे 16 पदं आहेत, उच्च श्रेणी लघुलेखकचे 3 पद आहेत, कनिष्ठ श्रेणीचे 6 आहेत, कनिष्ठ लिपिक कनिष्ठ टंकलेखकचे 46 पद आहेत, सहाय्यक भंडारपालचे 13 आहेत आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचे 48 पद आहे. ओके, हे लक्षात ठेवायचे. यामध्ये बघा शैक्षणिक पात्रता काय असेल, अंतर्गत लेखी परीक्षण अधिकारी यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वाणिज्य पदवी कॉमर्स झालेलं असावं तुमचं, किंवा पदव्युत्तर पदवी म्हणजे हायर सेकंड क्लासमध्ये पाहिजे तुमचं पदव्युत्तर पदवी. ओके, ज्याला आपण PG म्हणतो. त्यानंतर 10 वर्ष अनुभव एक्सपिरियन्स सांगितलेला, आता एक्सपिरियन्स ज्यांचा असेल त्यांनी भरू शकता. ओके, याच्यामध्ये पण लेखा अधिकारी MCom झालेलं असावं सेकंड क्लासमध्ये, 5 वर्ष अनुभव, यामध्ये पण तुम्हाला अनुभव सांगितलेला आहे. सहाय्यक लेखा अधिकारी BCom second class, सहाय्यक लेखा अधिकारी तुम्ही भरू शकता, यामध्ये काही अनुभव सांगितलेला नाही ज्यांचं BCom झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी. ओके, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालं असेल, डिप्लोमा 3 वर्षाचा किंवा पदवी, असे विद्यार्थी कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी फॉर्म भरू शकतात, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी ऑटोमोबाईल प्रोडक्शन बघा, 3 वर्षाचा मेकॅनिकल असेल, ऑटोमोबाईल असेल किंवा प्रोडक्शन डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. लघुलेखक टंकलेखकसाठी मराठी इंग्रजी तुम्हाला स्पीड असणं गरजेचं आहे. मराठीचा 30 30 40, ओके, आणि इंग्लिशचा 40 30 है ना, येस. आणि SSC pass किमान, ओके, 10वी पास, म्हणजे याच्यासाठी तुम्हाला जे विद्यार्थ्यांचं 10वी पास झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं 10वी पास झालेले कमीत कमी, काय म्हणतो मी, आणि ज्यांचं 30 40 मराठी इंग्लिश झालेले अशा विद्यार्थ्यांसाठी लघुलेखक टंकलेखकसाठी महत्त्वाचं आणि सर्वात सुवर्ण संधी असं म्हणता येईल. ओके, कनिष्ठ लिपिकला पदवी पाहिजेत. ओके, लिपिक टंकलेखक 30 है ना, आणि इंग्लिश 40. ओके, कम्प्युटर टायपिंग प्रमाणपत्र म्हणजे MSc IT सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, वयोमर्यादा बघा काय असेल तर 18 ते 38 ओपन कॅटेगरी, जे इतर कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना 18 ते 43 वर्ष, दिव्यांग कॅटेगरीमध्ये जे आहेत 1845 आणि जे काय इतर आरक्षणाचा लाभ घेतात त्यांना शासन निर्णयानुसार ते असेल. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. तर बाकीच तुम्ही PDF बघू शकता, मी मेन मेन तुम्हाला सांगतो. ठीक आहे, त्यानंतर बघा, फीस काय असेल तर 1000 रुपये खुला कॅटेगरी, ओपन कॅटेगरी, बाकीचे यांना 900 रुपये असणार आहे. ओके, येस. त्यानंतर बघा, वेतन श्रेणी काय असेल, पे स्केल सर, गट अ मध्ये जी पदं आहेत त्यासाठी 56,100 ते 1,77,500, गट ब मध्ये 41,800 ते 1,32,300, 38,600 ते 1,22,800, गट क मध्ये 19,900 ते 81,100. ओके, प्रत्येक पदानुसार वेतन हे वेगवेगळं असणार आहे. गट अ चं हे, गट ब चं आणि गट क चं. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर बघा, अर्ज कधी चालू होणार आहे तर 20 नोव्हेंबर 2025 पासून. अर्जाची शेवटची तारीख असणार 19 डिसेंबर. परीक्षा शुल्क भरण्याची 19 डिसेंबर. प्रवेश प्रमाणपत्र कधी येईल तर एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला तुमच्या अकाउंटला भेटून जाईल हा ना, वेबसाईटवर तुम्हाला जाहीर केलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे, ऑफिशियल वेबसाईट. ऑनलाईन अर्ज कसा करावा तर जी वेबसाईट आहे mjp.maharashtra.gov.in यावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता या वेबसाईटवर जाऊन. ठीक आहे. त्यानंतर बघा, परीक्षा पद्धती कशी असणार तर ऑनलाईन असणार, कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम असणार आहे. परीक्षा केंद्र हे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये असणारे. प्रवेश पत्रावर केंद्र वेळ दिले जाईल तुम्हाला, जे काय ॲडमिट कार्ड भेटेल तुमचं ते. ठीक आहे. त्यानंतर बघा, भरती प्रक्रिया कशी असणार आहे, ऑनलाईन अर्ज, परीक्षा शुल्क भरा, ऑनलाईन परीक्षा द्या, निवड होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि अंतिम नियुक्ती लागेल. म्हणजे असे टोटल तुम्हाला निवड प्रक्रिया आपण भरती प्रक्रिया दाखवलेली. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी प्रॉपर सांगतोय. ठीक आहे, येस. तर ह्या गोष्टी असणार आहे. तर जे विद्यार्थी यासाठी फॉर्म भरताय MJP, त्यांनी लक्षात ठेवायचं, फॉर्म 20 नोव्हेंबरपासून चालू होते. 10वी पास विद्यार्थ्यांना ज्यांचं टायपिंग झालेलं मराठी इंग्लिश त्यांच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी आहे. आणि इंजिनिअरिंगवाले विद्यार्थी ज्यामध्ये सिव्हिल असेल किंवा मेकॅनिकल असेल की ना, त्यांना सुद्धा संधी आहे. ओके, तर यासाठी तुम्हाला प्रॉपर स्टडी करायचा आहे. ओके, आणि प्रॉपर गोष्टी तुम्हाला सांगायच्या. सिलेबसवर आपण डिस्कस करूया नेक्स्ट याच्यामध्ये. ओके, येस. तर भेटूया आपण नेक्स्ट सेशनला. सर्वांनी जे नवीन असेल चॅनल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काय अपडेट असेल तर तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. Yes, thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray. Thank you.